नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. आपण हे जग बदलू शकतो असा वेडसर विचार जे लोक करू शकतात तेच लोक शेवटी जग बदलतात. मित्रांनो, आज आहे तीस सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. तीस सप्टेंबर या दिवशी दोन हजार या साली देशातील रासायनिक उद्योगाची वाढ आणि प्रगती यासाठी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना केमटेक फाउंडेशनतर्फे हॉल ऑफ फेम हा विशेष पुरस्कार जाहीर झाला होता. रघुनाथ अनंत माशेलकर यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये गोवा या राज्यातील माशेल गावात झाला. त्यांना रमेश माशेलकर या नावानेही ओळखले जाते. ते जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ, तत्वज्ञ व थोर मानवतावादी विचारवंत आहेत. ते वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळ म्हणजेच सी एस आय आर या संघटनेचे माजी अध्यक्ष होते. Raghunath Mashelkar C S I आरचे प्रमुख झाले त्यावेळी सी एस आय आरमध्ये अठ्ठावीस हजार लोक काम करत होते. देशभर जागोजागी प्रयोगशाळा त्यांनी वसवल्या होत्या, परंतु त्या अपेक्षित काम करत नव्हत्या. मात्र माशेलकरांनी व्हिजन नावाची योजना आखली. चाळीस प्रयोगशाळांचे समांतर चालणे थांबवून त्यांना एका ध्येयाने आणि काम करण्याच्या एका विशिष्ट पद्धतीने माशेलकर यांनी बांधले आणि मग त्यातून भारतीय वैज्ञानिक संशोधनाचे एक अचाट पर्व निर्माण झाले. तीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेतील म्हणजेच एन सी एल मधील सेंद्रिय रसायनशास्त्रज्ञ विभागाचे प्रमुख डॉक्टर के एन गणेश यांना शांतीस्वरूप भटनागर हा पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना राष्ट्रपती दीनदयाळ शर्मा यांच्या हस्ते दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी लातूर येथे झालेल्या भूकंपात दहा हजार लोक ठार झाले तर हजारो लोक बेघर झाले होते. एकोणीसशे एकसष्टमध्ये दुलीप करंडकचा पहिला सामना मद्रास म्हणजेच आजच्या चेन्नई येथे खेळला गेला होता. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तान व येमेन या देशांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. एकोणीसशे पस्तीसमध्ये आजच्याच दिवशी ह्युवर या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. हे धरण अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांमधील सर्वात उंच काँक्रिटी कमानीचे धरण आणि जगातील सर्वात उंच काँक्रीट धरणांपैकी एक आहे. ॲरिझोना व नेवाडा या राज्यांच्या सरहद्दीवर कॉलोरॅडो नदीतील ब्लॅक कॅनन्समध्ये हे धरण बांधले असून ते नेवाडा राज्यातील लास वेगास शहराच्या आग्नेयेस चाळीस किलोमीटरवर आहे. अमेरिकन काँग्रेसने बॉल्डर कॅनन नावाच्या या प्रकल्पास एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मंजुरी दिली होती. धरणाचे बांधकाम एकोणीसशे तीस ते एकोणीसशे त्रेसष्ट या कालावधीत पूर्ण झाले होते. केवळ या धरणाच्या बांधकामाचा खर्चच एकशे पासष्ट दशलक्ष डॉलर झाला असून संपूर्ण प्रकल्पाचा खर्च तीनशे पंच्याऐंशी दशलक्ष डॉलर झाला होता. हूवर धरणाची उंची दोनशे एकवीस मीटर आणि लांबी तीनशे एकोणसत्तर मीटर आहे. धरणाच्या भिंतीची माथ्यावरील रुंदी चौदा मीटर आहे. धरणाची कॉन्क्रीट भिंत अतिशय मजबूत असून त्यावरील चौदा मीटर रुंदीच्या माथ्यावरून न्यूयॉर्क शहर ते सॅन फ्रान्सिस्को यांच्या दरम्यानचा दोन पदरी महामार्ग जातो. या धरणामुळे निर्माण झालेला मीड हा जलाशय हा जगातील सर्वात मोठ्या जलाशयांपैकी एक आहे. या जलाशयाचा फुगवटा धरणापासून वर एकशे पंच्याऐंशी किलोमीटरपर्यंत पसरलेला असून त्याची कमाल खोली ही एकशे ऐंशी मीटर व जलव्याप्त क्षेत्र सुमारे सहाशे पन्नास चौरस किलोमीटर आहे. ची साठवण क्षमता तेहतीस लाख साठ हजार घनमीटर आहे. असे हे ह्युवर धरण जगातील धरणांमध्ये महत्त्वाचे मानले जाते. अठराशे पंच्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी फ्रान्सने मादागास्कर ताब्यात घेतले. मादागास्कर हा पूर्व आफ्रिकेतील एक द्वीप देश आहे. अंतानानारिवो ही मादागास्करची राजधानी व सर्वात मोठे शहर आहे. हे जगातील सर्वात मोठ्या बेटांपैकी एक बेट आहे आणि मादागास्करच्या चारही बाजूंना हिंद महासागर आहे. तेराशे नव्याण्णवमध्ये तीस सप्टेंबर या दिवशी चौथा हेनरी इंग्लंडचा राजा बनला होता. स्विस लॉन टेनिस खेळाडू मार्टिना हिंगिस यांचा जन्म एकोणीसशे ऐंशीमध्ये आजच्याच दिवशी झाला. पार्श्वगायक शान म्हणजेच शंतनू मुखर्जी यांचा जन्म एकोणीसशे बारामध्ये तीस सप्टेंबर या दिवशी झाला. संगीतकार व व्हायोलिन वादक प्रभाकर पंडित यांचा जन्म एकोणीसशे तेहतीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. चित्रपट न्यायाधीश, मुत्सद्दी आणि केंद्रीय मंत्री एम सी छागला यांचा जन्म एकोणीसशेमध्ये तीस सप्टेंबर या दिवशी झाला. केंद्रीय रेल्वे मंत्री, नागरी हवाई वाहतूक मंत्री, काँग्रेसचे नेते व ग्वाल्हेरच्या राजघराण्याचे वंशज माधवराव शिवाजीराव शिंदे यांचे उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यात विमान अपघातात निधन झाले. तो दिवस होता दोन हजार अकरा सालचा तीस सप्टेंबर. चंद्राताई किर्लोस्कर या भूदान चळवळीतील कार्यकर्त्या यांचा स्मृती दिवस म्हणजे लेखक, चरित्रकार, अर्वाचीन मराठी वाङ्मय सेवक या कोशाचे सात खंड ज्यांनी प्रकाशित केले ते गंगाधर देवराव खानोलकर यांचे निधन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले. अमेरिकन भूवैज्ञानिक चार्ल्स रिश्टर यांचा स्मृती दिवस म्हणजे तीस सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी. इटालियन डॉक्टर मार्सेलिओ माल्पिघी यांचे निधन सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये तीस सप्टेंबर या दिवशी झाले. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru.
या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग अशाच माहितीपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.